गाईज, आम्ही आज ब्लॉग बनवलाय, तुम्ही नक्की शेवटपर्यंत बघा आणि लाईक आणि फॉलो सबस्क्राईब नक्की करा.
तर जय श्रीराम भावांनो, आपण लय दिवसातनं आलो होतो डोंगरावरती. मस्त असं हिरवगार वातावरण झालंय पाऊस पडल्यामुळं. आणि म्हणलं यावं जरा फिरून थोडंसं. तर पोरं क्रिकेट खेळते ते मागं, तर जाऊ खेळायला. भावांनो, तुम्हाला आज अतुल काहीतरी सांगणार आहे.
हाय गाईज, आम्ही आलो आज फिराय डोंगरावरती. आज निसर्ग बघू शकता तुम्ही कसं आहे. करून दाखव थोडं. नाही का बारकी तर पोरं बॅट बॉल खेळायला लागले. आम्ही चाललोय बॅट बॉल खेळाय.
अतुलला बॅट बॉल लय आवडतो, त्यामुळे तो
बॅट बॉल खेळायला चाललोय आम्ही आज. तुम्ही बघू शकता बॅट बॉल कसं खेळतो आम्ही.
हळू मार की जरा. हा. मोठी खाल इकडं. खाली गेलाय बॉल.
हाय गाईज, तुम्ही बघू शकता कसं खाणं आहे इकडं. दारू जरा निसर्ग.
एकदम तळ
हाय गाईज, इथं आमची तालीम दिसू शकते बरं का, हनुमानाकडा जाऊ रे.
दाखव तालीम. हा. क्रिकेट खेळून झालं आपलं थोडंसं. बारकी पोरं होती, त्यांना म्हणलं चला थोडंसं जोर वगैरे मारून घेऊ. त्यांना पण घेतलं आपण.
ए, चला मारा. ए, चालू कर. एक एक मार. चला मारा मारा. एक एक मार.
इथं मस्त दिसतंय.
2 3 4 5 6
आता चांगली घ्यायची आता प्रॅक्टिस.
7 8 9 10. नको नको नको. मार मार. बरं मारत नाही मारत.
नीट मार रे. मार मार लवकर. ए, असू नको, चल चल लवकर मग.
प्रॅक्टिस चालू आहे का यांची आज?
हा, प्रॅक्टिस चालू आहे अजून.
आज अतुल त्यांचा कोच झालाय.
काय काय आज मुकेश आणि मग जरा मला त्यांची प्रॅक्टिस केलं नाही का? ए, चल चल, ए, पेटक पेटक मार, पेटक मार, पेटक चालू कर, चल.
बैठक हा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7,
नवीन पोर तयार करतोय अतुल आता.
10, 11. नवीन पोरं तयार करा. आता मेडल आणायचे आपल्याला. 13, 14, 15, 16, 17, 20. डिप्स घ्या, डिप्स घ्या, डिप्स घ्या.
झालं का नाही यांचं अतुल?
हा, झालं झालं. ए, पोरं काय म्हणतात बघ तर.
काय म्हणतोय? आपण ट्राय करतो, लय दिवस झाले मारले नाही. तर भावांनो, आपला आज छोटासा ब्लॉग होता तो झालाय. तर अतुलकडनं थोडंसं आपण बघू काय म्हणतोय अतुल.
भावानो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि सबस्क्राईब नक्की काय कळवा. Bye bye.
Bye, good bye.